नमस्कार. आज जे गाणं म्हणणार आहे ते मी स्वतःच लिहिलं आहे. स्त्रियांचे प्रश्न, स्त्री चळवळ ही फक्त स्त्रियांनी स्त्रियांसाठी चालवलेली चळवळ नाही, ती मानवमुक्तीची चळवळ असल्यामुळे त्यामध्ये सर्वांचा सहभाग अभिप्रेत आहे. सर्वांच्या सहभागाने यश लवकर प्राप्त होईल, नाही का? तर असंच आवाहन या गाण्यातून केलं आहे. आता संगतीनं उमेद वाढवूया, सोसू आघात फुंकर ही घालूया. आता संगतीनं उमेद वाढवूया, सोसू आघात फुंकर ही घालूया. रूढींच्या बेड्या तुला मला जखडती, अहो रूढींच्या बेड्या आपल्याला जखडती. जे हिम्मत दावती ते तोडाया बघती, त्यांच्या हिम्मतीला बळ देऊ सारे सारे, त्यांच्या हिम्मतीला बळ देऊ सारे सारे. चला हातामध्ये हात घेऊ, नका माग आता कोणी राहू, नका माग आता कोणी राहू. चला हातामध्ये हात घेऊ, एकमेकाच्या साथीनं हवं ते मिळवूया. आता संगतीनं उमेद वाढवूया, सोसू आघात फुंकर ही घालूया. असं पसरलं हे पितृसत्तेचं जाळं, पुरुषाचाही घास घेतो लोभस गळ. त्यांच्या भ्रमाचा उतरू दे पारा पारा. कसला भ्रम? पुरुष श्रेष्ठ असतो हा भ्रम. त्यांच्या भ्रमाचा उतरू दे पारा पारा. चला बायांच्या साथीनं जरा पुरुषी वृत्तीचा उलटवा फेरा. चाला बायांच्या साथीनं जरा पुरुषी वृत्तीचा उलटवा फेरा. आता समतेची न्यायाची बातच करूया, आता समतेची न्यायाची बातच करूया. एकमेकांच्या संगतीनं चालूया, सोसू आघात फुंकर ही घालूया. आता संगतीनं उमेद वाढवूया, सोसू आघात फुंकर ही घालूया. आता संगतीनं उमेद वाढवूया, सोसू आघात फुंकर ही घालूया, सोसू आघात फुंकर ही घालूया, एकमेकांच्या संगतीनं चालूया. हे गाणं कसं वाटलं ते कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, तेही दाबा बरं का.